झाला असेल. आताच या ठिकाणी आपण अग्निशमन, दोन वाहन आणि या ठिकाणी जे निवासस्थानं बांधलेत त्याचा आताच आपण आपल्या सर्वांच्या साक्षीनं शुभारंभ झाला. की या ठिकाणी निवासस्थानं कशासाठी केले आहेत, तर गाडी जिथं असते अग्निशामकच्या कर्मचाऱ्याची चोवीस तास ड्युटी असते, कारण कधी हा प्रसंग घडल सांगता येत नाही आणि ते अटेन्शन युनिफॉर्ममध्येच असले पाहिजेत. त्याच्यासाठी आपल्या कर्मचाऱ्याला इथं सुरक्षित राहता यावं म्हणून हे निवासस्थानं निर्माण केले. गावामध्ये अशा अनेक प्रकारच्या शॉर्ट सर्किटच्या माध्यमातून काही नुकसान होत आहे, त्यावेळेस जरी यंत्रणा सज्ज नसले तर खूप मोठा नुकसान होत आहे, त्या दुकानचं नुकसान होत आहे, त्या बिल्डिंगचं नुकसान, एकाचा दोघाला लागतं. त्याच्यामुळं प्रत्येक शहरामध्ये मोठमोठ्या गाड्या, आणि आत्ता जी आपण केली ती छोटी गाडी, कारण गावामध्ये रस्ते छोटे आहेत, तसं प्लॅन करत असताना पंचवीस फुटाचा रस्ता बिल्डिंगच्या कडेनं ठेवलाच पाहिजे. काय कारण आहे, तर असं काही घटना घडल्या तर बिल्डिंगच्या सगळ्या बाजूने अग्निशामकची गाडी फिरली पाहिजे. मध्ये बघितलं आपण गुणालेच्या यावर्षीच गुणालेच्या कॉम्प्लेक्स सगळं जळून गेलं. दहा बारा एकाचं दुकान जळालं की दहा बारा दुकान जळून गेले. म्हणजे आणि मग आपल्याकडचे लोक अजून तेवढे तत्पर नाहीत किंवा इन्शुरन्स कुणी काढत नाही आणि मग प्रचंड नुकसान होत आहे, त्या कुटुंबाचं जीवन उद्ध्वस्त होत आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण आपण जीवन जगत असताना प्रत्येक गोष्टीमध्ये मिनिमम मिनिमम रिस्क घेऊन जगलं पाहिजे. मग इन्शुरन्स काढला पाहिजे, व्यापाराचा इन्शुरन्स काढला पाहिजे, घरातल्या सगळ्या कुटुंबाचा इन्शुरन्स काढला पाहिजे, वाहनाचा इन्शुरन्स संपला तर ताबडतोबीने त्या दिवशी चेक करून भरला पाहिजे. मग कुठं अपघात झाला की मग त्यावेळेस मग आम्हाला फोन करता, आर टी ओला सांगा कालच संपलंय. असं घडतंय की इन्शुरन्स काल संपत आणि अपघात आज होते, त्यालाही कसं सांगून येत नाही, कळते का काय की. आणि पण आता तसं राहिलं नाही. आता पूर्वी पंचनामा हा कधीही करता येत होता, जसं आता रजिस्ट्री ऑफिसला पाचच्या नंतर वरूनच बंद होत आहे, तसं पंचनामा देखील त्याची वेळ ठरवून दिली आणि त्या दिवशीच क्लोज करतात. त्याच्यामुळं मागल्या पुढे काही आता करता येईना गेले. मग आपल्या गाड्याचं इन्शुरन्स असलंच पाहिजे, आपलं इन्शुरन्स असलं पाहिजे आणि तारीख देखील बघितली पाहिजे सतत, कारण कोणती गोष्ट कधी घडणार आहे हे आपल्याला कळत नाही. आत्ताच आपल्या शिवसाहेबांनी सांगितले की आपल्या नगरपालिकेचं काय काम आहे, कशा कशा संस्था झालेल्या आहेत. नगरपालिकेच्या संदर्भात बघत असताना आपल्याला पाणी, स्वच्छता, आणि आरोग्य तुमच्याकडं बालवाड्या वगैरे नाहीत, पण अनेक शहरामध्ये नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या शाळा आणि बालवाड्या आहेत. या स्वच्छतेच्या संदर्भामध्ये मी जपानला गेलो होतो गतवर्षी, त्यावेळेस एक प्रोजेक्ट बघितला तिथं की हे जे डस्ट आपला आहे ना, याच्यापासून बा काही पदार्थ निर्माण करतात, बायो प्रॉडक्ट. तर त्याच्यापासून निर्माण करणारा पंधरा हजार कोटीचा प्रोजेक्ट होता तो. आणि तो म्हणजे गावात जी आपली घाण ही सगळी निघते ना, ह्या गाड्या घेऊन जातात, गोळा करतात तुमचा कचरा, तीन प्रकारचा कचरा, ते वेगळा प्लास्टिक वेगळा, वल्ला कचरा, वाळला कचरा, आणि लोक तशाच प्रकारे त्या त्या डस्टबिनमध्ये टाकतात. आणि मग तिथं कारखान्यामध्ये गेल्यानंतर हा कारखाना कशाचा आहे आम्हाला कळणार गेला, माहिती होतं पण म्हणजे असला कारखाना म्हणल्यावर दुर्गंधी येते, पूर्ण काचांना पॅक असलेला कारखाना. मग उसा सेम उसाचीच फॅक्टरी, मग आम्हाला गॅलरीतून दाखवलं, काच होता. आणि ते ग ग गोळा करणाऱ्या ज्या गाड्या होत्या वेस्ट, आपल्याकडल्या ट्रॅव्हल्स एवढ्या सुंदर नसत्या, इतक्या सुंदर आणि स्वच्छ अट्रॅक्टिव्ह होत्या. फार मोठ्या नव्हत्या, मिडियमच्या आपल्या बस आहेत ना, मिनी बस, त्या टाईपच्या होत्या. इकडून दहा दरवाजे गेट होते आणि त्या बाजूला दहा गेट होते. आणि मग ऊसासारखं ते रॉ मटेरियल त्या कारखान्यामध्ये क्रेन फीड करत होतं. गाडी यायची, ड्रायव्हर ते कचरा त्याच्यामध्ये अनलोड करायचा, स्वतः गाडी लगेच त्या मशीननं तिथंच लावलेला पाईप पूर्ण क्लीन स्वच्छ करायचा आणि गाडी घेऊन जायचं. गाडीपाशी उभारलो तर आम्हाला ते ह्या वेस्टची गाडी असं वाटत नव्हतं, इतके सुंदर आणि स्वच्छ गाड्या होत्या, कलरफुल गाड्या. मग त्याच्यामध्ये काय काय तयार होत होतं, एक तर आपला खत तयार होत होता, दुसरं मेटल तयार होत होतं, त्याच्यामध्ये जे निघतं ना सगळ्यामध्ये, मग ते बाटल्या, काही पेप्सी याचे ते मटेरियल, त्याच्यातून मेटल निघायचं, त्याच्यामधून आपला गांडूळ खत तयार व्हायचा आणि सगळ्यात म्हणजे इलेक्ट्रिक तयार व्हायची. अशा तीन प्रकारचे आयटम ते तयार होत होते. आता त्या फॅक्टरीची अशी परिस्थिती झाली की तिथे त्यांना रॉ मटेरियल कमी पडलेलं आहे, कारण एवढी स्वच्छता असल्यामुळं पुन्हा तिथं म्हणजे मटेरियल्स कमी पडायला आहे. आता आपला अनेक ठिकाणी आम्ही आढावा घेतला मागं बैठकीमध्ये मुंबईच्या, बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे आपल्याकडे बसविलेत मोठमोठ्या महानगरपालिकेमध्ये, पण ते आपल्याकडे काही कार्यान्वित नाहीत किंवा त्याचं ज्या हिशोबानं बसवलं त्याचं आउटपुट मिळत नाही. मुंबईमध्ये तर सगळ्यात मोठा प्रश्न आमच्याकडे कचऱ्याचा आहे. आपल्याला मला असं वाटलं की आपल्याला इथून एक्सपोर्ट करावं लागेल, आपल्याकडे एवढा डंप आहे. मुंबईमध्ये जर तुम्ही गेलात तर वीस वीस एकरमध्ये ते डम्पिंग केलं आहे, वीस पंचवीस एकरपर्यंत त्या सगळ्याचा वास येतोय.
आणि दुर्गंधी त्याच्यामुळं, आणि ती पेटलं की इजतच नाही. सगळ्यात मोठी समस्या आपल्याकडे मोठ्या शहरामध्ये ही झाली आहे किंवा अनेक शहरामध्ये अशाच प्रकारच्या समस्या झाल्यात की आपल्याला हे टाकायचं कुठं, आपल्याकडे नियोजन नाही. चाकूरमध्ये तर आहे बँकेच्या पाठीमागं टाकलं, त्याच्यामुळे चाकूरच्या जनतेने त्याच्यावर नाराज झाले आणि तो अविश्वासाचा ठराव झाला. शिरूरला देखील असंच झालंय, टाकायचं कुठं नेऊन, कुणाच्या शेतात टाकायलाही ना, कुठं गायरान नाही. म्हणून याच्यासाठी नगरपालिकेनं अगोदर कुठंतरी लँड विकत घ्यायला पाहिजे, लांब का पडणार, कारण लांब पडलं तर ह्यांचा डिझेलचा खर्च वाढतोय, पण जागा मिळत नाही जवळ, जवळ गावाच्या जवळ कोणी टाकू देत नाहीत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या जशा आपली पाणी पिण्याचं असेल, आरोग्य आहे, तसंच हे टाकण्यासाठी ते देखील आपलं महत्त्वाचं काम आहे. आणि म्हणून या अशा प्रकारच्या शहरामध्ये आपण पिण्याचं पाणी स्वच्छ असलं पाहिजे. तुम्हाला असं खोटं वाटेल, जपानमध्ये रस्त्याला देखील तुम्ही पाणी पिलात तर सात एच पीचं पी एच पाणी मिळते. आपण आत्ता फिल्टरचं पाणी पितोय, सात पी एच पाणी कुठेही जावा, सार्वजनिक ठिकाणी जाऊन मी टेस्ट करून बघितलं त्याचा पी एच सात आहे का, म्हणजे किती लोक आपल्यापेक्षा पुढे गेले आहेत, काय तिथं शिस्त आहे. मागे मी सांगितलं तर आजही सांगतो, ते त्या ज्या देशाने हे प्रगती जी केली ना, तीनच कारण आहेत, एक तर प्रामाणिकपणा, स्वच्छता आणि डिसिप्लिन. ह्या तीन गोष्टी ज्यांनी ज्यांनी स्वीकारल्या तिथं प्रगती झालेली आहे. त्या दिवशी मागं मी मला वाटतं ते आंबेडकरांच्या दिवशी सांगितलं होतं, आजही तुम्हाला सांगतो, तिथं रेकॉर्ड केलं होतं त्यांनी, रेल्वे आजच्या वर्षामध्ये रेल्वे किती लेट आले, किती लेट, नऊ सेकंद लेट, नऊ सेकंद वर्षामध्ये लेट आलेली रेल्वे रेकॉर्ड आहे. म्हणजे किती वेळेला ते लोक नियम पाळतात. किंवा एलिव्हेटर जी बसवली आहेत तुमच्या त्या बिल्डिंगमध्ये, मॉलमध्ये, सगळे लोक एका साईडला उभारतात. तिथं विचारलं आम्ही, असा काही कायदा आहे का, तर नाही म्हणले, आमच्याकडं सहज आहे आणि सगळं शिक्षण शाळेमधून दिलं जाते. एलिव्हेटरवर जाताना लेफ्ट बाजून जातात. जपानमध्ये अणुभट्ट्या होत्या आहेत, तिथं वीज भट वीज जी निर्मिती केली जात आहे तर अणुमधून केली जाते. आपल्यालाही मनमोहन सिंगांनी त्यावेळेस करार केला होता, त्याच्यावर खूप गदारोळ झाला, चर्चा झाली. वीज करण्याचे अनेक प्रकार आहेत, लाईटमधून आहे, हवेमधून आहे, पाण्यातून आहे, कोळशातून आहे आणि अणुमधून आहे. तर तीन अणुभट्ट्या तिथं पडल्या, स्फोट झाला होता, त्याच्यामुळं जपानच्या शहरामधली लाईट गेली, पंधरा मिनिट लाईट गेली मॉलमधली.
जर पंधरा मिनिट लाल मालमधली लाईट गेल्यावर तिथले जे कस्टमर उभा होते, एकही कस्टमर जिथं उभारला आहे ती वस्तू घेऊन तसाच उभारला. ते जर आपल्यात असतं तर कसं झालं असतं सांगा महेशराव. पंचवीस टक्के माल आपण त्याला मदतच केलो असतं, आपण मॉलच्या मालकाला केलं असतं का नाही? आणि पंधरा मिनिटांना मग पुन्हा लाईट आली तर सगळे जिथल्या तिथं मौल्यवान वस्तू घेऊन उभारले. दुसरं प्रगती करायचं त्यांचं कारण एवढे त्यांच्यावर संकट आहे ते इतकं की त्यांच्याकडे उशालाच बसलेलं आहे संकट. सतत तिथं भूकंप होत असतात, पण ते तशा प्रकारच्या बिल्डिंग, नवीन टेक्नॉलॉजी, जास्त उंच्या नाही, प्लाउडच्या असा वापर करतात. तर एवढी हानी झाली. एकतीस तारखेला सप्टेंबरचा शेवटचा दिवस एकतीस असतोय टॅक्स भरायचा. एवढी हानी झाली तर तिथल्या कुठल्याही पक्षाच्या लोकांनी किंवा जनतेने म्हणलं नाही की आम्हाला टॅक्स भरायला माफ करा किंवा वेळ वाढवून द्या. आपल्याकडं तर बघा कसं होतंय ते. असं काही घडलं, आपल्याकडे भूकंप झाला किल्लारीला, खूप लोकांकडून मदत आली, देशाने मदत की दिली, पण तिथं एवढा भूकंप होतोय त्याच्याशी निसर्गाशी दोन हात करायची तिथं लोकांची तयारी आहे, मानसिकता आहे. आणि शाळेमधून हे प्रामाणिकपणाचे धडे विद्यार्थ्याला शिकवले जातात, देशप्रेम शिकवलं जातं. अनेक अनेक ठिकाणी गोष्टी सांगितल्या. आणि तिथले राज्यकर्ते देखील किती काळजी न करतात, कारण तिथं आता जे मेट्रो रेल आहे तिथले हाय स्पीडनं पाचशे किलो पाचशे किलोमीटर म्हणजे विमानाच्या याच्यानं जाते. आम्ही त्याही रेल्वेनं गेलो तर विमानापेक्षा रेल्वेचं तिकीट जास्त होतं. ऐका, विमानानं गेलं तर त्या शहराहून त्या शहराला त्या विमानाचं तिकीट कमी होतं, पण त्या रेल्वेचं तिकीट जास्त होतं. मग एवढी टेक्नॉलॉजीचा त्यांनी सगळ्या प्रत्येक ठिकाणी वापर केला आहे आणि काळजी प्रत्येक गोष्टीची काळजी घेतलेली आहे. मग तिथल्या रेल्वे मंत्र्यांनी, तिथल्या पंतप्रधानांनी, अध्यक्षांनी बैठक घेतली की काय काय डिपार्टमेंटचं काय चालू आहे. तर मग एका बाजूची रेल्वे तोट्यामध्ये होती. मग त्या अध्यक्षाने सांगितलं त्या मंत्र्याला की बा हे तोट्यात का चालले आहे, त्याचा पूर्ण अभ्यास केला. तर त्या रेल्वेला एकच विद्यार्थी विद्यापीठामध्ये येत होता. मग ते त्यांना सांगितलं की बा त्या त्या रेल्वेला कुणीच येत नाही आणि एक विद्यार्थी विद्यापीठामध्ये सायंटिस्ट आहे तर तो येतोय. तिथल्या राज्य अध्यक्षांनी सांगितलं की किती नुकसान होऊ द्या, त्याच्यासाठी रेल्वे बंद करायची नाही. आपण म्हणतो दोन पोरं कमी असलं तर तुकडी बांध, <laughs> हा, अरे तू मग अठरा पोराला कोण शिकवायचं? आम्हीच सरकारमध्ये आहो ना. हे आमचं आम्हाला इथे चिंतन करावं लागेल. आम्हाला सगळ्यात प्रायोरिटी कशाला द्यावं लागेल? शिक्षणाला द्यावं लागेल. बेसिक शिक्षण आमचं चांगलं असलं पाहिजे, प्राथमिक शिक्षण चांगलं असलं पाहिजे. आणि सगळ्यांनीच, मला तुमच्याकडून अपेक्षा आहे, आपण गावामध्ये गेले की एवढे मंदिरं बांधतो, ठीक आहे, एखादी सभागृह सगळ्याच्या कामासाठी एक ना दोन, दोन ना तीन. आता प्रत्येक गावामध्ये आळंदी झाले आणि दिसाले, म्हसोबाचं वेगळं, विठ्ठल रुक्माईचं वेगळं, मारुतीचं वेगळं. मला करूनही असं नाही, आजही मला अपेक्षा आहे तुमच्याकडून की आता लोकांनी आम्हाला आमदार फंडामधून शाळेसाठी पैसे द्या, आम्हाला कॉम्प्युटरसाठी पोराला पैसे द्या, लॅपटॉप द्या, टॅब द्या, आमच्याकडे डिजिटल बोर्ड द्या, थ्री डीचा बोर्ड द्या. अशी मागणी ज्या दिवशी केलो त्या दिवशी आपण मग प्रगतीकडे तोंड झालं. प्रगती झाली नाही, तोंड झालं आपलं, असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि ते घडल, घडणार आहे, ते वेळ लागणार नाही, पण सगळं टप्प्याटप्प्यानं घडणार आहे. आता शहरामध्ये दुकानासाठी शिवसाहेबांनी सांगितलं, मध्ये त्याच्या संदर्भात बी खूप राजकारण केलं लोकांनी, करतात. राजकारण म्हणल्यावर काय असते, कुठेही काही काही सुधारणा केली की राजकारणाचा विषय. विरोधी पक्षाला सगळ्यात सोपं असतंय, केलं तर का केलं आणि नाही केलं तर का केलं नाही. आता ही नगरपालिकेची जागा होती, तिथे काही त्या, त्या लोकांची नव्हती जागा. आणि मग नोटीस दिली की मग आम्ही इतक्या वर्षापासून आता माझ्याकडे बऱ्याच वेळेस डेलिकेशन घेऊन आले, मग जवळचं कोण आहे त्याला घेऊन आले. शेवटी कोर्टाने निर्णय द्यावा लागला की बा ही जागा नगरपालिकेची आहे. मग त्याच्यात राजकारणाच्या पोळ्या खूप भाजून घ्यायचा प्रयत्न केला, अजून बी करत आहेत. घरकुलाचं ते ताबा द्यायचा तकाबाला. मग त्या दिवशी आम्ही मॅडमनं म्हणले की वीस कशाला द्यायचे, दहा कशाला द्यायचे, सगळे देऊ. लगेच मग त्यांना कळालं की राजकारण, आम्ही उपोषणाला बसणार. अरे सगळं तयार झालंय. हे डॉक्टरनं दादाकडे जाऊन आम्ही त्याची परवानगी घेतली, मग त्याची प्रक्रिया असते, सगळी प्रक्रिया करायला उशीर झाला. आणि म्हणून मग त्याच्यात बी राजकारण. आम्ही जाऊन बसलो, मॅडम दबावाखाली येऊ नका तुम्ही, येऊ नका, आम्ही आहोत तुमच्या संग. त्यांनी त्यांचं काम करू लागल्या, पण यायला का नाही काम, त्याच्यामुळं कशात बी मग राजकारण आणणं, लोकाला फूस लावणं, लोकाला त्यांचं आवडायचं का बोललं की तेच खरं वाटतंय. आणि काम करणारे लोक कामाला लक्ष देतात, ते बोलत बसत नाहीत. माझं काम आहे काम करायचं. अशा प्रकारचं काम आपल्या शहरात आणि राज्यामध्ये घडत आहे.
आता त्यांनी सरकार कोर्टाने निकाल दिलेला आहे, त्याच्यामुळं ते दुकानं तर काढावंच लागणार आहेत, टेम्पररी आहेत ते, पण त्याला जे काही निधी लागणार आहे तो निधी आपण आणूत आणि चांगल्या प्रकारचे तुमच्या अहमदपूर शहराला वैभवात भर टाकासारखे आपण दुकानं बांधू. तिथं देखील किती बाऱ्या दुकानं जळाले मला सांगा. एक दुकान जळाले की सात आठ दुकान जळाले, पत्र्याचे घाल काही वापर, त्याच्यामुळं चांगल्या प्रकारचे तिथं जर दुकानं लावले मग द्यायचे कोणाला? ठीक आहे, त्यांची सिस्टीम आहे, पेपरला ॲड देतील, अर्ज करा, ऑनलाईन भरतील. पूर्वी अहमदपूरमध्ये दुकान भाड्याने घ्यायचे, नवीन पोराला कोणी व्यवसाय करायचे म्हटलं लाख दोन लाख भाडं, कारण दुकानाची संख्या कमी होती. आता नगरपालिकेने दोनशे अडीचशे दुकानं केल्यामुळं नवीन व्यवसायाला दुकान भेटलं ना. नगरपालिकेच्या इमारतीमध्ये शे दीडशे भेटले, इकडं दवाखान्याच्या आणि त्या मेन रोडच्या पाठीमागे तिथं पाच पंचवीस भेटले, पलीकडून नगरपालिकेच्या आता पत्र्याचे झाले, त्याचा आता ऑनलाईन होणार आहे. आणि हे काही दुकानं जर काढले तर आणि एका लाईनमध्ये दुकानं काढले, चांगले सुटसुटीतपणा वाटतंय, धोके कमी होतात. त्याच्यासाठी सगळ्यांनी राजकारण जरूर करावं, विकासाचं राजकारण करावं असं मला वाटतंय. आपण सगळेजण मिळून विकासासाठी प्राधान्य देऊ. नगरपालिकेचे कोर्टाची आपल्याला इमारत करायची आहे, आपल्या गावामध्ये अंडरग्राऊंडचा प्रस्ताव आहे ते पूर्ण करायचे आहे. विकास आणि संसार कधीच संपत नाही म्हणतो ना मी, कधीच संपत नसतंय, करतच राहायला पाहिजे. आता रस्ते झाले गतवर्षी, आता त्याचे आता अंडरग्राऊंड पाहिजे आपल्याला, मग हे आपल्याला करावंच लागतंय. आता अहमदपूरमध्ये एका गोष्टीची कमतरता आहे, एका सभागृहाची. आपण सभागृहासाठी जागा कुठेतरी शिवसाहेब बघा, सगळ्या नगरसेवकाला विनंती की असं नगर सभागृह करू की चांगले चांगले कार्यक्रम तिथं घेता यावे, अद्ययावत तिथं असावं, कार्यक्रम घेता आले पाहिजेत, नाटकं तिथं करता आले पाहिजेत, कार्यक्रमाला सगळी सिस्टीम आपली चांगली असली पाहिजे, लाईटची, माईकची, अशा प्रकारचं अद्ययावत करून पार्किंगला थोडीशी जागा, ह्या सगळ्या गोष्टी अशा प्रकारचं माझ्या मनामध्ये कल्पना आहे. आता सरकारने आपल्या खात्याच्या वतीनं नवीनच एक काल कायदा पास केला, तो कायदा म्हणजे सावकारकीचा, की सावकारकीचं लायसन एखाद्या व्यक्तीने घेतलं असलं तर त्यांनी आपल्या जिथं तुमचा व्यवसाय आहे, घरात असेल, दुकान असेल, त्या ठिकाणी बोर्ड लावायचा. बोर्डची साईज दिलेली आहे.
प्रमाणित सावकारी शेतकऱ्याला कर्ज देत असताल त्या ठिकाणी जर आपण त्यांना मॉर्गेज काही दिला असेल तर नऊ टक्के आणि अकरा टक्के दर ह्याच्यावरही पैसे घेता येणार नाही. आणि जे काही ज्यांच्याकडे मॉर्गेज नाही अशा लोकाला काही ते लोक बागवान, गाडीवाले, हातगाडीवाले, शिलाईवाले त्यांना काही कर्ज दिलं जातं तर ही वर्षी वार्षिक व्याजदर आहे तर त्याला पंधरा टक्के आणि अठरा टक्के आहे आणि त्याचा देखील बोर्ड लावावा लागेल. प्रमाणित ज्यांना सावकारकीचं लायसन घेतलंय त्यांनी आणि ज्यांनी ह्या नियमाचं पालन करणार नाही त्याच्यावर कायदेशीर कारवाया केल्या जात्याल. आज बघतोय आम्ही अनेक आता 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 अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये आम्हाला हे मल्टी स्टेटवाल्यांनी प्रत्येक बऱ्याच ठिकाणी असे घोटाळे करून ठेवले, त्याचे उत्तर आम्हाला द्यावं लागतं. बरं, त्याच्या कारखान्याचा अनुभव आहे मला, बँकेमध्ये अनेक वर्षे तुमच्या सहकार्याने करतोय, पतसंस्था आम्ही उभा केली, त्याच्यामुळं त्याच्यातले जे काही छोटे छोटे ख खड्डे आहेत ते सगळे आम्हाला माहीत आहे. आपण देखील नागरिकांनी हुशार झालं पाहिजे की एखादी जर अशा प्रकारची संस्था म्हणत असेल व्याज दर आम्ही जास्त देतो, मल्टी स्टेटला परवानगी दिली जाते केंद्राकडून, त्याच्यामुळं त्यांचा त्यांना काही नियमावली करायचा आमच्याकडं अधिकार नाही. आम्ही केंद्राला विनंती केली आहे की आम्हाला तपासायचे अधिकार काही आमच्या हातात निर्बंध द्या, काम सोडून दुसरंच काम लागायला लागलंय, त्याच्या संदर्भामध्ये जरी केंद्र सरकार या ठिकाणी विचार करत आहे. म्हणून आपण सगळेजण इथं नागरिक आहात की आपण देखील कोणतरी व्याज जास्त देतोय म्हणून एक दोन टक्क्याच्या व्याजासाठी आमिषापोटी कुठेही पैसे ठेवत जाऊ नये. आम्हालाही लोक बोलवतात, त्यांना आमदार म्हणून बोलतात, नामदार म्हणून बोलतात. आम्ही देखील सहसा टाळत असतो किंवा काहीतरी लोकांना वाटतंय आम्ही उद्घाटन केलं म्हणजे ही सरकारची संस्था वाटतंय, लोक पैसे ठेवतात. तर लोकांनी शहाणं झालं पाहिजे, कुठल्याही आमिषाला बळी न पडता आयुष्यभर कष्टामधून आपण पैसे कमवतो आणि मग या संस्थेचं वाटोळं झालं की पैसे भेटत नाहीत, मग त्याच्यामुळं आपलं सगळी आर्थिक व्यवस्थापन बिघडून जात आहे. त्याच्यासाठी ह्या संदर्भात देखील नागरिकांनी सतर्क राहावं. आणि आता शिवसाहेबांनी सांगितले की अजूनही आम्हाला काही क कर्मचाऱ्यासाठी क्वार्टर करायचे, त्याच्यासाठी प्रस्ताव तयार करा. जे जे अहमदपूर शहर आणि मतदारसंघासाठी लागणार आहे त्याच्यासाठी मी प्रामाणिकपणे तुमच्या पाठीशी राहीन. सरकारकडून निधी आम्ही कमी पडू देणार नाही. आता तुमच्याकडून अपेक्षा आहे की मला वाटतं वट सावित्री पौर्णिमा उद्या आहे दहाला, कधी आहे हा, माहीत आहे का? काय राहते आहे? नवरा पुजतोय वडाला, नवरा, अरे नवरा रे.
तर त्याचं औचित्य साधून शिवसाहेब आता नाही तर नाही पुन्हा बोलू आम्हाला. आणि सुंदर त्याकडनं झाडं काही ह्याकडनं, कारण पाणी इथंच आहे ना आपल्याकडं. म्हणून शास्त्रात सांगितलंय की एका माणसाच्या पाठीमागं तीन झाडं असले पाहिजेत. आजचा आपल्या देशातला जर हिशोब बघितला, माणसाला एक देखील झाडी नाही गेले. त्याच्यामुळं बऱ्याच गावामध्ये, दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये, असे भारतामध्ये अनेक शहरं आहेत की ते शहरं आता प्रदूषणानं प्रदूषण झालेलं आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी, प्लास्टिकवर बंदी, बंदी म्हणजे सरकारनं सगळं करावं असं नाही, पोलीसवाल्यांनीच यावं, तहसीलदारांनीच यावं, तुमचं बॅगा बघावं. आपण देखील सगळ्या नागरिकाचं कर्तव्य आहे ना, प्लास्टिकच्या वस्तू आपण वापरायच्या नाहीत हे आपण ठरवलं पाहिजे. त्याच्याशिवाय मानसिकता आपली बदलली पाहिजे. ह्या सगळ्या कामामध्ये तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आता हे ट्रॅक्टर म्हणजे तुमचे कचरा वाहण्यासाठीच आहेत, पण ज्यावेळेस कचरा टाकून आला ना तिथे त्याला पॉश धुतलं पाहिजे. ते थांबलं तर त्याच्याजवळ थांबू वाटत नाही, इतकी दुर्गंधी सुटते. ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. अग्निशमकची गाडी हमेशा पाणी आणि डिझेल आणि बॅटरी चार्ज आहे का नाही हे बघितलंच पाहिजे. तिकडं आग लागल गाडी चालू व्हायची नाही, आग लागल टायरच नाही, आग लागल पाणीच नाही, असं नाही काय. हां, म्हणून ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत अत्यावश्यक सेवेमधल्या आहेत, त्या सतत शिवसाहेब आपण फोन करून अटेन्शन आहेत का नाही फोन करत जा, कधी रात्री फोन करत जा, कधीतरी महिना दोन महिन्याला, कारण यंत्रणा ही सज्ज असली पाहिजे. अशा प्रकारची तुम्हाला सूचना देतो. ह्या सगळ्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी मिळून फायदा घ्यावा, सोय करून घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा उद्घाटक म्हणून नगरपालिकेने, प्रशासक मॅडमनी आम्हाला बोलवलं, आम्हाला ही संधी दिली, त्याबद्दल त्यांच्याही आभार मानतो. आपण बी या कामाला हजेरी लावलात, आलं पाहिजे, काय चाललंय गावामध्ये, कशाचं उद्घाटन व्हायलंय आपल्यालाही कळालं पाहिजे. आपण आलात त्याबद्दल आपलेही मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.